शेर का शिकार नहीं किया जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता. बराबरी अपने बराबर वालों से करना, क्या बात. बाप से खेल खेला नहीं जाता.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केले. Instaला खूप ते व्हायरल होतं रील्स त्यामुळे बनलेले. ओके, आणि हा व्हिडिओ ठिकाणी आलं चॅनल आपले ही टेलिग्रामला भेटून गेले, पिन करून ठेवलेले आहे. ओके, दोन तीन दिवसांनी तुम्हाला न्यू अपडेट मिळून जाईल. ओके, आणि कट्टर असाल तर मित्रांनो व्हिडिओ बनवा, नाहीतर तुम्ही बिंदास पण चॅनलवरती जाऊ शकता. कारण का तुम्हाला मी कमेंट करून हे कर कमेंट टाका म्हणून सांगून सांगून थकलो आहे तुम्हाला मी. तुम्ही जाऊ शकता, असली फालतू लोक आपल्याला चालत नाहीत. ओके, तुमच्यासाठी मित्रांनो एवढं मेहनत करून मी व्हिडिओ करतो. कारण घरातल्या देखील मी शिव्या खातो व्हिडिओ रेकॉर्ड करताना, मग ते ही करतात मला कावतात, तिकडे जा तिकडे जा म्हणून. मी तुमच्यासाठी मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो, कारण का तुम्हाला व्हिडिओ ही एडिट करायला आवडतं म्हणून मी करतो. ओके, एवढंही करून सुद्धा तुम्ही करत नाही कॉमेंट. ओके, कॉमेंट करा. ओके, आणि बीटमार्क सिकेट इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर हायलाईट करून घेतलेलं आज अशा प्रकारे ग्रुप आहे ते हाईड केलेले, पी एन जी तर ऑर्डर लावून दिलेले. आणि तुम्हाला एरिया येत असेल मॅक्सिमलचा यूज करा. आता मी प्लस मीडियममध्ये जातो, रोहित शर्मा यांचं मी घेतलेलं आहे. ओके, तर पी एन जी तर दिले आहेत आणि फोटो घेतो, फोटो इथं वाढवायचा आहे. ओके, तर बघू शकता माझ्या मनात देखील मित्रांनो नव्हतं व्हिडिओ बनवायचा, कारण का खूप राग आला होता कमेंट करत नाही म्हणून. ओके, तर या आता या व्हिडिओला जर कमेंट आली मित्रांनो तर मी व्हिडिओ पुढचा बनवणार. काही उपयोग नाही मित्रांनो, दोन तीन तास आम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करायला काही उपयोग होत नाही. तर आणि बाहेरचा आवाज देखील मिस करायला आम्ही खूप मेही करत असतो, माहिती आहे का तुम्हाला. ओके, तर आता इथं काय लय बोलत नाही. या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट आलं तरच पुढचा व्हिडिओ बनणार आहे. आता इथं प पटापट ते मी इमेज ॲड करून घेतो. तीन डॉलर पिल कॉम्पिटिशनवरती क्लिक करतो. ओके, तर पटापट ते मी लास्टपर्यंत इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, बघू शकता मी ऑलरेडी इमेज लावून घेतलेलं आहे. ओके, आता काय करायचं तुम्हाला की इथं रेक्टँगल दिसेल, वरती घ्या आणि इथं तुम्हाला एडिटिंगमध्ये जाऊन तुम्ही तुमचा सोशल मीडिया कुठले टाकू शकता, फॉन्ट लावू शकता. ओके, आता बघू शकता रोहित शर्माचा कट्टर फॅन असेल तर कमेंट करा. ओके, मी देखील आहे, पटापट कमेंट करा. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला असे परत लावून दिल्यानंतर एकवीस बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड बॅक ओपन करून घ्यायचं. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, इफेक्ट काही वेगळे आहेत. ओके, जस्ट एक नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. एक क्रमानुसार आहे ते आपण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता जस्ट मी इथे एक नंबरच्या याला पेस्ट मारतो चेंजेस. आता बघू शकता इथे पेस्ट मारलेलं आहे. ओके, तर पटापट बॅग येतो. ओव्हरले व्हिडिओ अजून लावायचे आहेत, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर मगाशी बोललेलं काही जर चुकलं असेल तर माफ करा. ओके, तर ते रागमोह मी बोललेलो आहे. ओके, कुणालाही राग येतो मित्रांनो. ओके, तर दोन दोन तीन तीन तास आहे तर मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला खूप मेहनत लागते, तुम्हाला माहीत नाही. दुसऱ्या यूट्यूबरचं तुम्ही हे करू शकता. ओके, तर तिसरा इफेक्ट कॉपी करूया. ओके, तर कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. अशा प्रकारे पटापट पटापट मी क्रमानुसार इफेक्ट पेस्ट करत आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे क्रमानुसार इफेक्ट पेस्ट करून घ्या. आता हा इफेक्ट आहे तर मी पटापट कॉपी करतो आणि क्रमानुसार पेस्ट करून घेतो. ओके ओके मी क्रमानुसार मित्रांनो पेस्ट करून घेतलेलं. एक नंबर यायचं, प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल बघू शकता कुठला, तेवीस सेकंदाचा एक्स्ट्रा पार्ट ग्रुप जे इथं ग्रुप आहे तिथं वरच ठेवायचा हा व्हिडिओ आणि एक्स्ट्रा काय असेल तो कटिंग मारायचा. ओके, तीन डॉलर पिल कंपनीवर एक क्लिक करायचं आणि त्याच्यावरती बिल्डिंग ऑप्शन लाईटवरून निलोड इफेक्ट दिलं तर चालतोय, काय अडचण नाही, किंवा स्किन देखील देऊ शकता. इथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर इथं अशा प्रकारे ठेवायचं आहे. थोडं आपलं पुढे यायचं आहे, इथे बीट डबल बीटपाशी नऊ पॉईंट सोळापाशी यायचं आहे. अकरा सेकंदाचा व्हिडिओ दिला आहे, इथंवर ॲड करायचा आहे, इथंवरच आहे ते एक्स्ट्रा कट करा, त्याला देखील अशा पण निलोड इफेक्ट द्यायचा आहे. ओके, एकदम ॲट्रॅक्टिव्ह व्हिडिओ दिसायला लागेल आपल्याला. ओके, आता थोडं इथे गडबड झालेलं आहे. इथं आपला लोगो खाली लावायचा आहे, खाली इथं लावायचा आहे. ओके, खाली लावल्यानंतर इथे यायचं आहे, प्लस त्याचं मीडियामध्ये जायचं आहे. आपल्या मटेरियलचा फोल्डरमध्ये पी एन जी घ्यायचे आहे. ओके, हा पी एन जी दिलेला लास्टपर्यंत ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर तुम्हाला हा पी एन जीला इथं मोठ सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्यानंतर इथं ठेवायचं आहे. ओके, बरोबर सेंटरला आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून सेवन्टीन किंवा टेन पी आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.